बाळू धानोरकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर ही लढतसुद्धा अतिशय काट्याची टक्करीची होणार आहे. पण गडकरी साहेबांच्या बाबतीत असं सांगता येईल की त्यांनी जवळपास सगळ्या समाजांना जवळ घेण्याचा प्रयत्न केला आहे गेल्या 10 वर्षामध्ये. नाना पटोले जर मैदानात उतरले असते तर ही लढाई अधिक चांगली, आक्रमक आणि चांगल्या मोठ्या पद्धतीने झाली असती. आणि अशोक नेतेंचं प्लस पॉईंट असं आहे की त्यांचं एक नेटवर्क तयार झालेलं आहे या 10 वर्षाच्या काळामध्ये. जे वडेट्टीवार एकाहाती प्रचार करून या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जागा मजबूत करायसाठी खूप चांगला प्रयत्न करत आहेत.
नमस्कार, मी कार्तिक पुजारी. सध्या loksabha निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. 19 एप्रिलला पहिल्या टप्प्यातील लोकसभेचं मतदान होणार आहे. तर या पार्श्वभूमीवर पूर्व विदर्भातील पाच loksabha मतदारसंघामध्ये लोकांचा कल नेमका काय आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत सकाळचे विदर्भ आवृत्तीचे कार्यकारी संपादक संदीप भारंबे सर. त्यांना आपण त्यांच्याकडून आपण विचारूया, त्यांना विचारूया की जे 5 loksabha मतदारसंघ येतात पहिल्या टप्प्यामध्ये, तेथील जनतेचा कल नेमकं कुणाच्या बाजूने आहे. तर सुरुवात आपण नागपूरपासून करूया. नागपूरमध्ये नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे यांच्यामध्ये लढत होणार आहे. गडकरी यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की 5 लाखांपेक्षा अधिक मताधिक्य घेऊन ते विजयी होतील. मात्र सध्याची परिस्थिती थोडंसं वेगळी दिसते आणि याचबाबत आपण सरांना विचारूया. सर, नागपूरमधली परिस्थिती, गडकरी ज्यावेळेस म्हणाले होते की प्रचार वगैरे करणार नाही किंवा बॅनर लावणार नाही, मात्र त्यांनी आता प्रचाराचा खूप जोर लावलाय असं वाटतंय.
राजकारणामध्ये कसं आहे की जेव्हा निवडणूक येते तेव्हा तुम्हाला प्रचार करावाच लागतो. आणि गडकरी साहेबांनी ते लीडचा जो विषय केला होता त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं 75% जर मतदान झालं तर 5 लाखावरती लीड घेईन असं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे प्रचार हा करावाच लागतो, असं कोणी होऊ शकत नाही की प्रचार करायचा नाही म्हणून. पण त्या पद्धतीनं सध्याची जी निवडणूक चालू आहे तर ती अतिशय चुरशीची आहे आणि गडकरी साहेबांच्या बाजूने एक चांगलं वातावरण विशेषतः दिसतं की ते विकासाचे मुद्दे जे आहेत ते त्यांच्या बाजूने स्ट्रॉंग दिसतात. त्यांचं आता देशभरात नाही तर जगभरात नाव झालेलं आहे आणि नागपूरमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या डेव्हलपमेंटचं काम असो, खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून विविध काम असो की आणखी कोणतेही खूप त्याच्यामध्ये त्यांनी लोकांपर्यंत पोहोचण्याचा ऑलरेडी प्रयत्न केला आहे. त्यातून त्यांनी म्हटलं असावं ते की मी आता जाणार नाही, पण निवडणुकीत प्रचार नेत्यांना करावाच लागतो आणि तो त्या पद्धतीनं ते करतायत.
आता नितीन गडकरी हे केंद्रीय मंत्री आहेत आणि देशभरामध्ये ते प्रसिद्धही आहेत. मग विकास ठाकरे यांच्याकडे असे कोणते मुद्दे आहेत की ते गडकरी यांना मुकाबला देऊ शकतील?
नाही, यावेळेस काँग्रेसने चांगले उमेदवार दिले सगळीकडे. त्यातला एक विकास ठाकरे यांच्या रूपानं चांगला उमेदवार काँग्रेसने देण्याचा प्रयत्न केला आहे. विकास ठाकरे हे गेल्या 10 वर्षापासून काँग्रेसचे शहर अध्यक्ष राहिलेले आहेत. त्याशिवाय ते आमदार आहेत.
पूर्वी महापौर होते, नगरसेवक होते, या माध्यमातून त्यांनी शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचण्याचा हे केलेलं आहे. आता गडकरी साहेबांचं काम आणि गडकरी साहेबांच्या विरोधात उभं राहायचं म्हटलं तर स्थानिक मुद्दे घेऊन की या मतदारसंघामध्ये स्थानिक लोकांचा पाठिंबा मला आहे आणि मी सगळ्या स्थानिक याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांचा प्रतिनिधी आहे आणि मला सर्वसामान्य लोकांपर्यंत साठीच काम करायचं, असं त्यांची जी इमेज त्यांनी क्रिएट केली आणि त्या माध्यमातून ते मते मागत आहेत.
म्हणजे मग असं म्हणता येईल का, आता 2 टर्म गडकरी खासदार आहेत, आता तिसऱ्या टर्मसाठी ते प्रयत्न करत आहेत. मग आता विकास ठाकरे पहिल्यांदा खासदारकीसाठी उभे आहेत, मग यांच्यामध्ये चुरशीची लढत होईल असं तुम्हाला वाटतंय का मग?
नाही, सध्या जे दावे केले जात आहेत ते सगळे जातीय समीकरणं धरून दावे केले जात आहेत आणि विकास ठाकरे यांचं ग्रासरूट लेवलला असलेलं काम आणि त्यांचं जे नेटवर्क आहे ते स्ट्रॉंग आहे आणि त्या माध्यमातून हे दावे केले जात आहेत की ते चांगली लढत देतील म्हणून. पण गडकरी साहेबांच्या बाबतीत असं सांगता येईल की त्यांनी जवळपास सगळ्या समाजांना जवळ घेण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या 10 वर्षामध्ये ते अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचले आहेत आणि त्यांनी कधी तो भेदभाव, सामाजिक भेदभाव जो आहे किंवा जातीचा भेदभाव आहे हा कधी केला नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी हे जातीय गणित किती पत होतील हे आता लवकरच समजेल.
तर रामटेकबाबत आपण सध्या बोलूया. रामटेकबाबत थोडंसं वेगळं चित्र आहे असं आपल्याला म्हणता येईल. रामटेकमध्ये पारवे विरुद्ध बर्वे अशी लढत होणार आहे. एकतर Raju पारवे हे काँग्रेसचे आमदार होते, त्यांना भाजपकडून लढायचं होतं, मात्र त्यांना तिकीट मिळालं शिवसेनेकडून. आणि दुसरीकडे रश्मी बर्वे ह्या निवडणूक लढवणार होत्या, त्यांना तिकीट देण्यात आलं, मात्र ऐनवेळी त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द झालं आणि त्यांच्या पतीला श्यामकुमार बर्वे यांना तिकीट मिळालं. मग अशा परिस्थितीमध्ये जी रामटेकची जनता आहे ती कुणाच्या बाजून कौल देईल?
नाही, असं तुम्हाला सांगता नाही एक्झॅक्ट असं काय होईल. तर सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यावर आपण बोलू शकतो. रामटेक हा असा loksabha मतदारसंघ आहे की जो बऱ्याच वेळा चर्चेत राहिलेला आहे. म्हणजे माजी पंतप्रधान PV Narasimha Rao एकेकाळी रामटेक लोकसभेचं प्रतिनिधित्व करत होते. गेल्या वेळीसुद्धा मोठी चांगली लढत झाली होती, पण भाजप शिवसेना एकत्र होती आणि त्यामुळे रामटेकवर महायुतीचा विजय झाला होता. यावेळेसच्या परिस्थितीमध्ये बरेच बदल झाले. सत्तांतरानंतर विद्यमान आमदार जे आहेत त्यांचं उमेदवारी त्यांना न मिळता काँग्रेसमधून उमेदवार आयात केला गेला आहे. Raju पारवे काँग्रेसमधून उमरेडचे आमदार होते, त्यांना आयात करून त्यांना महायुतीचं उमेदवार बनवलं गेलं आहे. भाजपची सगळी यंत्रणा त्यांच्यासाठी काम करते, हे त्यांच्यासाठी एक पॉझिटिव्ह साईन आहे. पण त्याचवेळी काँग्रेसचे उमेदवार ज्या होत्या रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्राच्या आधारे नामांकन रद्द झालं. सुदैवाने त्यांच्या पतीच्या नावाचा सुद्धा AB form भरला असल्यामुळे काँग्रेसला उमेदवार मिळू शकला, अन्यथा काँग्रेसचा उमेदवार बाद झाला असता. त्यांच्यापुढे एक आव्हान असं आहे की एक किशोर गजभिये नावाचे काँग्रेसचेच एक नेते बंडखोरी करून अपक्ष म्हणून उभे आहेत आणि त्यांचं जे लढाई आहे ती ते जे मतं खातील ते काँग्रेसचीच मतं खाणार, असं सगळं त्याच्यामधलं गणित आहे. ही जी लढाई आहे ही केवळ या दोन नेत्यांमध्ये किंवा या दोन उमेदवारांमध्ये आहे असं नाही आहे. काँग्रेसची पकड ग्रामीण भागामध्ये केदार जे आहेत, सुनील केदार माजी मंत्री, यांच्या रूपाने खूप स्ट्रॉंगली त्यांनी ते पकड ठेवलेली आहे आणि त्या माध्यमातून ते प्रचार करतायत. तुम्ही बघा की भाजपच्या सभा झाल्या, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे तिथे फिरतायत किंवा आणखी त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नेटवर्कमधून खूप स्ट्रॉंगली काम करत आहेत. पण त्याचवेळी तुम्ही पहा की काँग्रेसचे खूप मोठे नेते नाही आलेले प्रचाराला. सगळी धुरा केदारांनी स्वतः जवळ घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून ते प्रचार करत आहेत. अनिल देशमुख यांची त्यांना साथ आहे, पण एक खांद्यावरती त्यांनी हा प्रचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्हा परिषद सदस्यांच्या माध्यमातून गाव आणि सरपंचांच्या माध्यमातून गावागावाचं जे नेटवर्क आहे ते कसं जोडता येईल आणि त्याचा आपल्याला उमेदवाराला अधिकाधिक मतं मिळवण्यासाठी कसा प्रयत्न केला जाईल असं करतायत. तर ही एकंदरीत जर आपण स्थिती पाहिली की भाजपचं खंबीरपणे जरी याच्या पारव्यांच्या मागे उभे आहेत आणि शिंदे गटाचे ते नवीन उमेदवार आहेत शिवसेनेचे, तरीही काँग्रेससुद्धा त्या तुलनेत त्यांना टफ फाईट देईल अशी सध्याचं चित्र आहे. तर या दोघांमध्ये जी लढत आहे ती आता ते त्याचा मतदार कोणाला कौल देतात हे लवकरच कळणार आहे.
कृपाल तुमाने हे आता तिसऱ्यांदा तिकिटासाठी इच्छुक होते, मात्र त्यांचं तिकीट कापण्यात आल्यामुळे ते नाराज आहेत असं बोललं जातं आणि असं सांगितलं जातं की मतदारसंघामध्ये त्यांचा जनसंपर्क चांगला आहे, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना ते उपस्थित वगैरे राहायचे, मात्र त्यामुळे त्यांचे समर्थक नाराज होतील आणि भाजपला थोडासा फटका बसेल असं वाटतंय का?
नाही, मुळात भाजपचं नाही, इथे शिवसेना शिंदे गटाचेच उमेदवार आहेत आणि तुमाने सुद्धा त्याच गटाचे होते. विद्यमान खासदाराचं तिकीट कापल्यानंतर काही काळ कोणालाही वाईट वाटणं साहजिक आहे, त्यांचं ते मध्यंतरी बोललेही त्या पद्धतीनं. पण मला असं वाटत नाही की एकंदरीत चित्र जे आहे तर ते काही त्यांच्या नाराजीचा खूप काही फटका त्याला बसेल असं चित्र दिसत नाही आहे माझ्यामते.
बरं, म्हणजे मग भाजप आणि सुनील केदार अशीच लढत पाहायला मिळेल का?
हां, जरी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असले राजू पारवे तरी ती लढत ही भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच आहे.
ठीक आहे, तर Bhandara Gondiya loksabha मतदारसंघाबाबत बोलूया. भंडारा loksabha मतदारसंघामधून प्रफुल्ल पटेल येतात, नाना पटोले येतात. मग यामध्ये आता सुनील मेंढे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे भाजपकडून, दुसरीकडे आहेत पडोळे. तर यांच्यामध्ये नाना पटोलेंनी पडोळेंसाठी बऱ्यापैकी जोर लावला असं दिसून येते आपल्याला. मग यावेळेस काय होईल भंडारा गोंदियामध्ये?
पहिल्या टप्प्यातील भंडारा जो loksabha मतदारसंघ आहे, भाजपकडून सुद्धा लवकर उमेदवारी जाहीर करण्यात आली नव्हती आणि या मतदारसंघातून स्वतः नाना पटोले लढतील काँग्रेसकडून अशी अपेक्षा सर्वत्र व्यक्त केली जात असताना सुद्धा त्यांनी एक दुसरा उमेदवार पुढे केला आहे. भंडारा मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की एकेकाळी बाबासाहेब आंबेडकर सुद्धा इथून लढलेले आहेत.
दिग्गज नेते लढलेला हा मतदारसंघ आहे. प्रफुल्ल पटेल यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, नाना पटोले यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही निवडणूक होत आहे. विद्यमान भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांना यावर्षी भाजपनं पुन्हा मैदानात उतरवलेलं आहे. तर ती संधी त्यांच्यासाठी जी आहे तर ती त्यांच्या प्लस पॉईंट पण आहे आणि थोडंसं त्यांचा एक विचार केला तर त्यांच्या संदर्भातली जी काही नाराजी असेल तर ते कॅश करण्याची संधी काँग्रेस पुढे होती. नाना पटोले जर मैदानात उतरले असते तर ही लढाई अधिक चांगली, आक्रमक आणि चांगल्या मोठ्या पद्धतीने झाली असती. पण नाना पटोलेंनी प्रशांत पडोळे नावाचे त्यांचे जे आहेत सहकारी त्यांना पुढे केलेलं आहे. तर ते सध्या चांगला प्रयत्न करत आहेत आणि ही फाईट थेट दोघांमध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच लढत होईल असं सध्याचं चित्र आहे.
तर गडचिरोली चिमूर loksabha मतदारसंघाबाबत आपण बोलूया. अशोक नेते विरुद्ध नामदेव किरसान यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. अशोक नेतेंना तिसऱ्यांदा तिकीट मिळाले. जसं तुमानेंचं तिकीट कापण्यात आलं, मात्र नेते यांचं तिकीट कापण्यात आलेलं नाही आहे. त्याचबरोबर नेते यांना तिकीट देताना उशीर झाला, जवळपास 2 दिवस शिल्लक असताना त्यांना तिकीट मिळालं. म्हणजे भाजप दुसऱ्या उमेदवाराच्या शोधात होता, पण ऐनवेळी त्यांना उमेदवार न मिळाल्यामुळं अशोक नेते यांनाच पुन्हा संधी देण्यात आली. म्हणजे असं, आणि त्यामुळे आता समोर जे आहेत किरसान, मग ह्यांच्यामध्ये ही टफ फाईट होईल का?
नाही, मला असं वाटत नाही की वाशिमला नवीन पर्यायी नेता पाहिजे होता म्हणून त्यांनी तिकीट देण्यास उशीर केला असं नाही आहे. ही उमेदवारी जाहीर करण्याचा उशीर होण्याचं कारण असं आहे की गडचिरोलीवरती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने दावा केला होता. त्याचे जे मंत्री आहेत धर्मराव बाबा आत्राम ते loksabha निवडणूक लढवू इच्छित होते आणि त्यांचे वाटाघाटी चालू होते की ही जागा आपल्याला मिळाली पाहिजे. पण जशी त्यांना मिळाली नाही तर मग भाजपने असं ठरवलं की ती जागा भाजपकडेच राहील आणि भाजपचे जे विद्यमान खासदार आहेत, 2 टर्म राहिलेले अशोक नेते हे या मैदानात राहतील. आणि अशोक नेतेंचं प्लस पॉईंट असं आहे की त्यांचं एक नेटवर्क तयार झालेलं आहे या 10 वर्षाच्या काळामध्ये. त्यांचे कार्यकर्ते आहे, गावागावामध्ये संपर्क आहे आणि एक चांगली प्रतिमा असलेला नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते. कोणत्याही वादात ते अडकत नाही आणि विकासाच्या कामांना प्राधान्य देत त्यांनी हे केलेलं आहे. पण त्याचबरोबर त्यांच्या विरोधात जे दिले आहे काँग्रेसनी ते पण चांगले कॅन्डिडेट आहेत. आणि आता अशोक नेतेंना असं वाटतं आहे की डॉक्टर नामदेव उसेंडी जे पुढच्या वेळी गेल्या वेळी त्यांच्या विरोधात होते त्यांना आपण पक्षात घेतल्यामुळे त्यांना फायदा होईल असं सध्या त्यांचं चित्र दिसतं आहे. पण त्याचवेळी भाजपला गडचिरोलीचे जे डॉक्टर होळी आहेत आमदार, त्यांच्या पुढे भविष्यामध्ये लोकसभेचं जे उमेदवारी देण्याचं जे चालू आहे प्रयत्न, तर त्याच्यावरती उसेंडी की होळी असा एक वाद होण्याची शक्यता दिसते. त्यामुळे कोण मनापासून काम करतं ते सध्या दिसत आहे. महायुतीसाठी धर्मराव आत्राम काम करत आहेत आणि अलीकडचा जो वाद झाला आहे की वडेट्टीवार हे इकडे येणार आहेत आणि किंवा ते करत नाही आहे किंवा काही दोन राजांमध्ये एक राजा काम करतो एक राजा करत नाही, हे जे वाद झाले हे अतिशय म्हणजे चर्चेचे विषय ठरले आहे या मतदारसंघामध्ये की एक राजा काम करतो आणि दुसरं करत नाही बा, या विषयीचा जो झाला चर्चा झाला आणि त्यातूनच मग वडेट्टीवार भाजपमध्ये येणार असल्याचं जी चर्चा घडवून आणण्यात आली असं आहे. त्यामुळे रंगत आली निवडणुकीमध्ये. पण विजय वडेट्टीवार एकहाती प्रचार करून या मतदारसंघामध्ये काँग्रेसचे जागा मजबूत करायसाठी खूप चांगला प्रयत्न करत आहेत आणि त्यांनी सगळा भाग पिंजून काढलेला आहे. त्यांच्या नेतृत्वामध्ये विजय होईल असं सध्या चित्र तयार करण्याचा प्रयत्न त्यांनी तसा केलेला आहे आणि सगळ्या घटकांना जोडून घेण्याचं काम वडेट्टीवार यांनी केलेलं आहे आणि ते गडचिरोली मतदारसंघातच जास्त खूप फिरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत.
म्हणजे तो वडेट्टीवार प्रयत्न करतायत, मात्र नामदेव किरसान यांच्याबद्दल काही प्लस पॉईंट सांगता येतील का आपल्याला?
नामदेव किरसान यांच्या रूपाने सुशिक्षित उमेदवार दिलेला आहे त्यांनी. ते चांगलं आहे, सगळ्यांना सोबत घेणारे आणि काही असे त्यांच्याबद्दलचं कोणते वादग्रस्त काही विषय नाही आहे. अतिशय संयमी आणि चांगला उमेदवार आहे काँग्रेसने दिलेला. आणि वडेट्टीवारांनी ती निवडणूक प्रतिष्ठेचीच केलेली आहे. म्हणजे आता भाजप विरुद्ध काँग्रेस अशीच थेट इथे पण लढत आहे. आता मतदार कोणाच्या पारड्यात वजन टाकतात हे आता 19 तारखेला कळेल.
Chandrapur Loksabha मतदारसंघाबाबत आपण बोलूया. Chandrapur Loksabha मतदारसंघ अनेक अर्थानं महत्त्वाचा आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण की 2019च्या loksabha निवडणुकीमध्ये एकमेव काँग्रेसचा खासदार निवडून आला होता, म्हणजे ते बाळू धानोरकर. त्यामुळे या loksabha निवडणुकीकडे अनेकांचं लक्ष आहे. दुसरीकडे याच ठिकाणी काँग्रेसचा पराभव करण्यासाठी भाजपनं नवीन खेळी केली आहे. आमदार असलेले सुधीर मुनगंटीवार यांना लोकसभेचं तिकीट दिलंय आणि आता ही लढत सुधीर मुनगंटीवार विरुद्ध बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी टफ फाईट होईल असं सध्याचं तरी राजकीय वातावरण दिसतंय आपल्याला. मग याबद्दल काय बोलताय?
नाही, बरोबर आहे. चंद्रपूर मतदारसंघ हा काँग्रेसचे होते खासदार बाळू धानोरकर यांच्यामुळे एकमेव काँग्रेसचे खासदार निवडून आल्यामुळे तो देशपातळीवरती ओळखला जातो. आणि भाजपने यावेळेस तिथे खूप तगडा उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे की राज्याचे सांस्कृतिक आणि वनमंत्री आहेत, माजी अर्थमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार आणि अतिशय लोकप्रिय नेता आणि सगळ्यांच्या याच्यात जाऊ शकणारा प्रदेशाध्यक्ष राहिलेला अतिशय पॉवरफुल नेत्यांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्याविरुद्ध बाळू धानोरकर यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर ही लढतसुद्धा अतिशय काट्याची टक्करीची होणार आहे. आता अलीकडेच पंतप्रधानांची सभा झाल्यानंतर यामध्ये अधिक वातावरणामध्ये अधिक गरमी झालेली आहे आणि खास जातीय समीकरणं बांधण्याचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणावर या मतदारसंघामध्ये होताना दिसतो आहे. माजी खासदार जे आहेत हंसराज अहिर हे पण भाजपसाठी किती काम करतात याच्यावर पण अनेक गोष्टी अवलंबून आहेत आणि काँग्रेसमध्ये पण हे जातीय समीकरणांचे जे दावे प्रतिदावे होत आहेत या दाव्यांमध्ये किती तथ्य आहे हे जरा लवकरच 19 तारखेला कळू शकणार आहे.
प्रतिभा धानोरकर आता या कुणबी समाजाच्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे की मराठा आरक्षणाचा जेव्हा मुद्दा तापला होता त्यावेळी चंद्रपूरमधून त्याला मोठ्या प्रमाणात विरोध झाला. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास म्हणजे या ठिकाणी आंदोलन झालं, उपोषण देखील झाली, फडणवीसांना मध्यस्थी वगैरे करावी लागली. मग आता अशा परिस्थितीत कुणबी एक उमेदवार आहे काँग्रेसने दिलेला, तर मग मराठा OBC जो समाज आहे तो आता प्रतिभाताई धानोरकर यांच्या पाठीशी उभी राहील का?
नाही, असं तुम्ही असं गणित ठरवू नाही शकत की आपण हा पूर्ण समाज याच्याच मागं राहील त्याच्याच मागं राहील. चंद्रपूर जिल्हा असा आहे की तिथं OBCचं खूप मोठं नेटवर्क आहे आणि OBC आंदोलनं जेवढे झाले तर सर्वात मोठं आंदोलन हे तिथं झालं होतं, हे मान्य करावे लागेल. पण कसं असते की याचे दावे जे आहेत की बाबा मलाच मिळेल असं काही आपल्याला सांगता येणं शक्य वाटत नाही. आताच्या ह्या ज्या नेत्यांच्या चर्चा असतात ह्या आहेत, पण इथं मराठा आरक्षणाचा मुद्दा मला वाटतं चंद्रपूरमध्ये गैरलागू आहे. तिथं मराठा उमेदवारच नाही आहे. समोर जे उमेदवार आहेत ते भाजपचे राज्यस्तरावरचे मोठे प्रभावी नेते असे उभे आहेत आणि भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे. ही दोन विचारांची लढाई आहे आणि त्याच्यामध्ये कोणाची सरशी होईल ते 19 तारखेला समजू शकेल. आणि भाजपने पण OBC नेते मागं भाजपचा प्रयत्न आहे केलेला त्यांनी आणि अनेक गोष्टींमध्ये ते पंतप्रधान OBC आहे वगैरे असे सगळे प्रचार प्रसार करत आहेत. त्यामुळे OBC सगळे एकाचकडे झुकतील अशी सिच्युएशन मला दिसत नाही.
चंद्रपूरमध्ये विजय वडेट्टीवार यांनी सुरुवातीला प्रतिभाताई धानोरकर यांना उमेदवारी देण्यास विरोध केला होता, त्यामुळे त्याचा एक फटका थोडासा प्रतिभा धानोरकर यांना बसेल असं वाटतं, कारण की ते प्रचाराला वगैरे.
नाही, सध्याची सिच्युएशन तर मला तशी वाटत नाही. कारण काय की वडेट्टीवारांचा यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो गडचिरोलीच्या loksabha मतदारसंघाशी जोडला गेलेला आहे आणि वडेट्टीवारांनी एक प्रयत्न केला होता की त्यांच्या मुलीसाठी त्यांना उमेदवारी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती. त्याचा जो फायदा आहे त्याचं त्यांना काही न होता उलट असं झालं की प्रतिभा धानोरकर यांच्याबद्दलची एक सहानुभूती जास्त वाढली आणि त्यांच्या बाजूनं लोक एकवटल्याचं चित्र दिसलं आहे.
तर अशा प्रकारे आपण बघितलं की पहिल्या टप्प्यातील ज्या निवडणुका होणार आहेत 5 loksabha मतदारसंघामध्ये मतदारांचा कल किंवा त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती, वातावरण कसं आहे हे आपण भारंबे सरांकडून जाणून घेतलं. आता नेमका निकाल काय लागेल हे 4 जून रोजी कळेल आपल्याला. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.